नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पूर्व परीक्षा सुरू होत आहे मित्रांनो. बोर्डाच्या परीक्षेची पहिली पायरी म्हणायला काही हरकत नाहीये, कारण बोर्डाची परीक्षा जी आहे तिची जर का तुमची चांगली तयारी व्हायची असेल तर पूर्व परीक्षेची चांगली तयारी झाली पाहिजे. पूर्व परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवले पाहिजे आपण. तर पूर्व परीक्षेमध्ये आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी अबाउ 90, अबाउ 95 मार्क्स जर तुम्हाला मिळवायचे असतील तर त्यासाठी नेमकी स्ट्रॅटर्जी आपली कशी असली पाहिजे यावर मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत. तर आजची चर्चा आहे खूप महत्वाची. तर चर्चा सुरू करण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो सगळ्यात पहिली पायरी, पहिली गोष्ट तुम्ही केली पाहिजे की अभ्यासाचं वेळापत्रक. अजूनपर्यंत भावांनो तुम्ही अभ्यासाचं टाइम टेबल बनवलं नसेल तर तुम्हाला माझा साष्टांग नमस्कार. मित्रांनो बनवलं नसेल तर पटकन बनवून घ्या. अभ्यासाचं वेळापत्रक, अभ्यासाचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आणि नुसतंच वेळापत्रक बनवू नका, त्या वेळापत्रकाप्रमाणे वागा सुद्धा. नाहीतर नुसतंच बनवलंय वेळापत्रक लावलेलं आहे घरामध्ये कुठं आरशाच्या बाजूला, रोज त्या आरशाच्या समोर जाऊन कंगव्याने केस विसरतोय, पावडर लावतोय, पण त्या वेळापत्रकाकडे ढुंकूनही बघत नाही. असं करू नका. सगळ्यात पहिली गोष्ट अभ्यासाचं वेळापत्रक बनवा आणि ते वेळापत्रक फॉलो करा आणि त्या वेळापत्रकामध्ये सगळ्या विषयांना स्थान द्या. अवघड विषयाला थोडा जास्त वेळ द्या आणि सोप्या विषयाला पण वेळ द्या, थोडा का होईना परंतु वेळ द्या. आणि याच्यानंतरची पुढची पायरी अभ्यासाची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. भाषा विषयाची अभ्यासाची स्ट्रॅटर्जी वेगळी पाहिजे आणि पाठांतर करणाऱ्या विषयाची स्ट्रॅटर्जी वेगळी पाहिजे. कसं आहे, ज्या विषयांचं पाठांतर करायचंय, उदाहरणार्थ तुमच्याकडे असेल इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान भाग 1, विज्ञान भाग 2, हे जे काही दोन विषय आहेत विज्ञान आणि समाजशास्त्र, यांचं पाठांतर आपल्याला करावं लागतं. पण हे पाठांतर नुसतं पाठ करू नका, नुसता रट्टा मारू नका, घोकंपट्टी करू नका, तर ते समजून घ्या. भाऊ मी काय वाचतोय ते मला समजलं पाहिजे. जर समजलं नाही तर त्या वाचनाचा अर्थ नाही मित्रांनो. जे वाचता तुम्ही ते समजलं पाहिजे, ते आत्मसात केलं पाहिजे. बाबा या प्रश्नाचं उत्तर असंच का, हा दुसरा मुद्दा असाच का, तिसरा मुद्दा तसाच का, या सगळ्या गोष्टी आपल्याला नीट समजल्या पाहिजे. समजलं तर ते जास्त वेळ आपल्या लक्षात राहतं आणि नुसती घोकंपट्टी जर आपण केली तर ती आपण टायमाला विसरू शकतो, ऐन पेपरच्या टायमाला आपण त्या गोष्टी विसरू शकतो. त्यामुळे इतिहास, भूगोल, समाजशास्त्राचा जो तुमचा विषय आहे समाजशास्त्रामध्ये येणार आहे आणि विज्ञान यांच्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित समजून घ्यायची आहेत. मोठ्या प्रश्नांची उत्तरं मुद्द्यांच्या आधारे तुम्ही समजून घ्यायची. एखाद्या मोठ्या प्रश्नामध्ये 5 मुद्दे असतील, ते 5 मुद्दे सविस्तर तुम्हाला लिहायचे असतील तर त्या 5 मुद्द्यातली पहिली पहिली अक्षरं जरा नीट समजून घ्यायची, ते 5 मुद्दे समजून घ्यायचे आणि मग तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर आला गणित, बरं का. एकतर पाठांतराचे विषय, गणित हा पूर्णपणे समजून घेण्याचा विषय आहे. गणिताची स्ट्रॅटर्जी प्लॅन करत असताना सगळ्यात पहिली गोष्ट, भाऊ तुला जर सूत्रपाठ नसेल ना तर ती पहिली सूत्रपाठ करा. सूत्र खूप महत्वाचे आहे. गणितामध्ये फॉर्म्युले जर तुम्ही पाठ नसेल केले तर तुम्हाला काहीच समजणार नाही. त्याच्यामुळे सगळी सूत्र जरा नीट आपण समजून घेतली पाहिजे. पुस्तकामध्ये सोडवलेली काही गणित आहे त्यांच्याकडे पण बघितलं पाहिजे.
आणि मग सराव संच, तुमचा संकीर्ण संग्रह, याच्यातली गणित समजून घेतली पाहिजे. प्रश्नपत्रिकांचा सराव सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. ओके, हे झालं गणिताच्या बाबतीमध्ये. सूत्र आणि सोडवलेली गणितं आपण आत्ताच्या काळात समजून घेतली पाहिजे. त्याच्यानंतरचा आला भाषा विषय. मित्रांनो, भाषा विषयांच्या बाबतीत माझं सजेशन असं आहे की जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव भाषा विषयांचा जर तुम्ही केला तर तुम्हाला फायदा होईल. प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्वाचा आहे भाषा विषयांसाठी. आणि त्याच्यामध्ये मराठी, हिंदी सारख्या विषयांमध्ये स्थूल वाचनचा जो भाग आहे तिथं पाठांतर आहे, ते तुम्हाला पाठांतर घ्यायचे, करून घ्यायचे, त्या गोष्टी तुम्हाला नीट समजून घ्यायच्या आहेत. आणि एकंदरीत एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, परीक्षेमध्ये हे सगळं झाल्यानंतर तुमचा जे काही परीक्षेमध्ये तुमचं जे प्रेझेंटेशन असेल भाऊ, ते सगळ्यात महत्वाचं आहे. बोर्डाचा पेपर कसा लिहायचा, पूर्व परीक्षेचा पेपर कसा लिहायचा, या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. पेपर लिहित असताना व्यवस्थित स्वच्छ अक्षर असलं पाहिजे, समोरच्याला दिसेल असं अक्षर असलं पाहिजे, एकदम सुंदर असलं पाहिजे असं नाहीये. सुंदर अक्षर नसेल तरी काळजी करायची नाही, फक्त खाडाखोड नकोय. दोन शब्दांमध्ये योग्य अंतर तुम्हाला पाहिजे. प्रश्न क्रमांक व्यवस्थित दिला पाहिजे. उत्तर जे आहे ते खूप मोठं लिहिलेलं आहे असं नाही, तर नेमकं लिहिणं गरजेचं आहे. नुसताच फापट पसारा आपल्याला अजिबात नको. नवीन प्रश्न नवीन पानावरती लिहा, योग्य ठिकाणी आकृत्या काढा. मराठीमध्ये जाहिरात लेखनाच्या आकृत्या पेनाने काढा, विज्ञानामध्ये गणितामध्ये आकृत्या काढताना पेन्सिलीने काढा. तुमचं प्रेझेंटेशन हे खूप महत्वाचं आहे. आणि या सगळ्यांपेक्षा महत्वाचं तुमचं आरोग्य. आपलं आरोग्य चांगलं नसेल तर काही फायदा नाही आपला अभ्यास करून, एवढा अभ्यास करून, कारण आरोग्य खराब असल्यामुळे पेपरला जाता येणार नाही. या आरोग्याची काळजी सुद्धा घ्या. आणि शेवटी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की प्रश्नपत्रिकांचा सराव. प्रत्येक विषयांच्या प्रश्नपत्रिकांचा सराव झाला पाहिजे. आता सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करून घेण्यासाठी तुमच्याकडे प्रश्नपत्रिका असल्या पाहिजेत. तर नसेल तर काळजी करू नका, तुमच्यासाठी मी या सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये अपडेट केलेल्या आहेत, फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत. जास्त काहीच करायचं नाहीये. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून बघा, जुन्या प्रश्नपत्रिकांची लिंक आहे क्वेश्चन पेपरची, त्यावर लिंक केलं, त्या लिंकवर क्लिक केलं की सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिकांच्या PDF तुम्हाला मिळतील सगळ्या विषयांच्या. आणखी एक लिंक दिले नोट्सची, नोट्सच्या लिंकवर क्लिक केलं की सगळ्या इम्पॉर्टंट नोट्स तुम्हाला मिळतील. आणि त्याचबरोबर त्याच्या खाली आपल्या एक व्हॉट्सअपच्या ग्रुपची सुद्धा लिंक असेल, त्यावर क्लिक करून व्हॉट्सअपचा जो आपला चॅनल आहे तो सुद्धा फॉलो करा, तुम्हाला खूप सारा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, सगळ्यांना बाय, धन्यवाद.